चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी बघतोय. आता हे जे सेशन आहे ना, हे पुढचं वर्षभर जितक्या काही एक्झाम्स तुमच्या होणार आहेत त्यासाठी, म्हणजे ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत जेवढ्या काही परीक्षा होतील त्या सगळ्यांसाठी उपयुक्त असं हे सेशन आहे. मंथली Current Affairs जे आहे आपण ते बघतोय आणि त्याच्या पीडीएफ सुद्धा मी तुम्हाला Abhyas Katta ॲपवर देतो आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तीस पॉईंट बघायचे तीस दिवसांचे, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पहिला मुद्दा आहे स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण. काय आहे, कोणाचा पुतळा आहे, कुठे उभारला जातो आहे आणि का चर्चेत आहे? तीन गोष्टी. पुणे जिल्ह्यातील मोशी बोराडेवाडी येथे जगातील सर्वात उंच स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हा उभारण्यात येतो आहे. बघा, पुणे जिल्हा लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. मोशी हे ठिकाण आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा हा पुतळा असणार आहे, जगातला सर्वात उंच पुतळा. नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये याची झालेली आहे, हेही आपल्याला माहित असलं पाहिजे. तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. आणि तुमच्यासाठी जे शॉर्ट व्हिडिओज मी बनवून टाकतोय ते बघत चाला, जबरदस्त रिस्पॉन्स तुम्ही देतायत. मी प्रत्येक मुद्दा कव्हर करत चालणार आहे. जेवढे काही लेटेस्ट पेपर्स होणार आहेत त्यामधले सगळे प्रश्न मी शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देतोय. मोशी या ठिकाणी हा पुतळा आमदार महेश लांडगे यांची संकल्पना आणि त्या याच्यात मग ते तीन हजार ढोल, एक हजार ताश्या वगैरे त्यांच्या याच्यात मानवंदना त्यास देण्यात आली असं म्हटलेलं आहे. फक्त कोठे काय एवढं लक्षात ठेवा, छत्रपती संभाजी महाराज यांचा त्याग समर्पण या अनुषंगाने हे सगळं आहे. याची उंची एकशे पन्नास फूट असणार आहे आणि चौथरा चाळीस फूट उंचीचा असणार आहे. पुढे गुजरात ठरले भारताचे सर्वात मोठे निर्यातदार राज्य. बघा अहवाल निर्देशांकांवर प्रश्न तुम्हाला येतो. मी राज्य, देश आणि आंतरराष्ट्रीय तिन्ही पातळीवरचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करतोय किंवा मुद्दे कव्हर करतोय. हे बेसिक मुद्दे आहेत, याच्यावरचा प्रश्न उत्तराचं सेशन सुद्धा एक तीस प्रश्नांची टेस्ट सुद्धा आपण बनवतोय, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. ओके, गुजरात ठरले भारताचे सर्वात मोठे निर्यातदार राज्य. एफ आय ई ओ अहवाल दोन हजार चोवीस पंचवीस. बघा अहवाल कोणाचा आहे? ओके स्नेहलजी व्हॉट्सअपला मेसेज करा, सांगतो. दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्ष आहे, भारतातील सर्वात मोठं निर्यातदार राज्य. बघा आता आपलं चालू असतं महाराष्ट्र पुढे की कोण पुढे, तर इथे गुजरात आहे. त्या वर्षी गुजरातचे निर्यातीचे मूल्यमापन सुमारे नऊ पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटी इतके या ठिकाणी झाले आणि सव्वीस टक्के एवढी निर्यात, काय सव्वीस टक्के एवढी निर्यात.
गुजरात कुठेतरी महाराष्ट्र मागे पडतोय का? दुसऱ्या क्रमांकावर येत आहे महाराष्ट्र. निर्यातीमध्ये पाच पॉईंट सत्तावन्न लाख कोटी एवढी निर्यात. ओके, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. मग आता गुजरात नेमका एक नंबरवर आलंय, काय आहे गुजरातकडे? पेट्रोलियम उत्पादनं आहेत, हिरे मोती जे आहेत त्या संदर्भातल्या बाबी आहेत, सेंद्रिय रसायनं आहे, फार्मास्युटिकल्स आहे, अभियांत्रिकी वास्तू आहेत. आणि जामनगर, गुजरातमधला जामनगर नावाचा जिल्हा तो या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर निर्यात करतो आहे. त्यामुळे आपण बघतोय गुजरात टॉपवर गेलंय. माहिती असणं गरजेचं आहे. असे प्रश्न परीक्षेला येतात. पुढे जातोय मी. यशोदा ए आय यावर यापूर्वी सुद्धा आपण चर्चा केली आहे. आणि सध्या ए आय, ज्याच्याकडे ए आय आहे का त्याच्याकडे जादू आहे. ए आय मध्ये खूप काही आहे शिकण्यासारखं. National Commission for Women N C W यांनी हे अभियान महात्मा ज्योतिबा फुले रोहिलखंड युनिव्हर्सिटी बरेली या ठिकाणी हे सुरुवात झालेलं आहे. महिला आयोग जो आहे त्यांचं अभियान आहे, ते माहित असलं पाहिजे. Yashoda A I, your A I Sakhi for shaping horizons with digital awareness असं म्हटलेलं आहे. आणि सायबर सुरक्षा करणे असेल, कृत्रिम बुद्धिमत्ता असेल, त्या संदर्भातली माहिती, डिजिटल साक्षरता याचा हेतू आहे. आणि विशेषतः ग्रामीण आणि अर्धशहरी भागातल्या महिला ज्या आहेत का त्यांना त्यांना टेक्नॉलॉजीमध्ये पुढे आणणं हे या यशोदा ए आयचं सगळ्यात महत्त्व. आणि तुम्हाला सांगतो यावर प्रश्न येऊ शकतो. हा हा मुद्दा फार महत्वाचा. एक तर इथे महिलांना कव्हर केलं जात आहे, नवीन तंत्रज्ञान कव्हर होतंय, दोन्ही गोष्टी आपल्यासाठी कामाच्या आहेत. पुढे महिलांना डिजिटल सुरक्षा वगैरे ते सगळं आपण बघतोय. फ्युचरशिप लॅब ही एक पॉलिसी सुद्धा यांनी आणलेली आहे. दोन हजार पंचवीस सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीसशे महिला या ठिकाणी प्रशिक्षण त्यांनी ऑलरेडी घेतलंय आणि अजून पुढचं या ठिकाणी यांचं टार्गेट आपल्याला दिसतं आहे. पुढे आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट होती. आता तुम्ही म्हणाल ही भेट एवढी महत्वाची का? सध्याच्या कालखंडामध्ये या दोन मोठ्या राष्ट्राध्यक्षांच्या भेटीला खरंच महत्व आहे, कारण की आपण बघतोय बऱ्याच गोष्टी घडत आहेत. त्यामध्ये यांनी युएसए अलास्का या ठिकाणी भेट घेतली होती. रशिया युक्रेन वार जे आहे, जे युद्ध चालू आहे, तसेच आर्थिक, भूराजनीतिक आणि संरक्षण या संदर्भातल्या मुद्द्यांवर यांची चर्चा आपण बघतोय. कोणताही ठोस करार या ठिकाणी मात्र झालेला नाहीये. म्हणजे ब्रेकर करार ज्याला म्हटलं जातं तो यांनी असा घोषित नाही केला, काहीतरी प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेऊन, ते माहीत असलं पाहिजे. पुढे पुढे आणखी एक बैठक यांनी बोलली होती पण ती रद्द झाली आपल्याला दिसते. पण ट्रम्प आणि पुतीन महत्वाचे आहे जागतिक शांततेसाठी, त्यामुळे या भेटीचं महत्व आहे, यात काही शंका नाहीये. बीबी फातिमा महिला बचत गटाला युएनडीपी इक्वेटर इनिशिएटिव्ह पुरस्कार मिळतो आहे. बघा, बचत गट आहे आणि त्याला एवढा मोठा पुरस्कार भेटतोय युएनडीपीचा, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम आपण ज्याला म्हणतोय, इक्वेटर इनिशिएटिव्ह पुरस्कार भेटतोय बीबी फातिमा महिला बचत गट या गट बचत गटाला. आणि हा जैवविविधतेसाठीचा नोबेल म्हणून याला ओळखतो. का का करायचा या पुरस्काराचा अभ्यास? नोबेल आपल्याला माहिती आहे, पण इकडे पर्यावरण वगैरे त्या संदर्भातला नोबेल म्हणून आपण याला ओळखतो आहे. दहा संस्थापैकी एक संस्था या ठिकाणी ही आहे. विषुववृत्त पुरस्कार असे या पुरस्काराचं खरं म्हणजे नाव आहे या गटाला भेटलेल्या. आणि आदिवासी दिनानिमित्त नऊ ऑगस्टला या ठिकाणी ही घोषणा झालेली आहे. निसर्ग आधारित जे उपाय आहेत त्यांचा वापर कसा केला जाईल, शाश्वत विकास कसा होईल, त्याला चालना देण्यासाठी हा पुरस्कार महत्वाचा असणार आहे. आणि भारतीय संस्था आहे, भारतीय संस्थेला हा पुरस्कार भेटतो आहे. इतर विजेत्यांमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, दहा हजार डॉलर्स रोख आहेत. थीम काय होती? निसर्ग आधारित हवामान कृतीसाठी महिला आणि युवा नेतृत्व. त्यांना महिला आणि युवा काय काम करतायत त्या संदर्भातलं निवडायचं होतं आणि त्या ठिकाणी या बचत गटाने हे निवडलेलं आहे. तलाठी भरती आहे, आपण तयारी करतोय. चाणक्य बॅच तुम्ही जॉईन होत आहेत, खूप सारे जण जॉईन झाले. महाडीटी परीक्षा जवळ आली आहे, त्याचे लेक्चर आपले बॅचमध्ये चालू आहेत. ब्रह्मास्त्र बॅच पोलीस भरती ॲपवर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन सगळे त्या बॅचमध्ये चालू आहे. तुम्ही अजूनही जॉईन होऊ शकतात, कधीही जॉईन होऊ शकतात. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची नवीन बॅच Abhyas Katta ॲपवर चालू आहे आणि ग्रामसेवकची विजेता बॅच चालू आहे. तुम्हाला हे सगळे बॅचचे लेक्चर बघायचे असतील लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तर Abhyas Katta ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. दोन हजार तीसच्या राष्ट्रकुल स्पर्धा भारताच्या बोलीला I O A ने अधिकृत मान्यता दिलेली आहे. बघा, राष्ट्रकुल स्पर्धेबद्दल भारत लावतोय बोली. नवी दिल्ली या ठिकाणी हे सगळं झालं होतं आणि औपचारिक मान्यता भेटते आहे. अहमदाबादला येमान शहर म्हणून या ठिकाणी नाव देण्यात आले. बघा काय आहे, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार तीसच्या त्या आपल्या देशात व्हाव्यात म्हणून प्रयत्न आपण करतोय, कारण याचं बरंच महत्व पुढे असतं. दोन हजार दहा मध्ये दिल्ली या ठिकाणी राष्ट्रकुल स्पर्धेचं आयोजन झालं होतं, ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय युवा दिन कधीच आहे? सगळ्यात महत्वाचं या वर्षीची थीम काय आहे? बघा, थीमवर प्रश्न आले. आता मागे ज्या परीक्षा आल्या टीसीएसच्या वगैरे, त्या ठिकाणी आपण थीमवर प्रश्न बघितले. या वर्षीच्या दोन हजार पंचवीसची theme S D G S D Gs म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आणि पलीकडे स्थानिक युवा क्रिया म्हणजे local youth action for the S D Gs and beyond असं म्हटलं गेलंय. बघा, युवा दिनाची थीम आहे आंतरराष्ट्रीय युवा दिनाची. जागतिक विकासाचे उद्दिष्ट फक्त उच्चस्तरीय धोरण किंवा राष्ट्रीय कार्यक्रमापुरते मर्यादित नसून स्थानिक स्तरावर युवक युवतींनी सक्रियपणे भाग घेऊन त्यांना प्रत्यक्षात उतरवले पाहिजे. बघा, आता तुम्ही मी आपण सुद्धा वाचतो, पाठ करतो आपण, एवढे एवढे आहेत, पण आपल्याला काय करायचं यासाठी ते आपल्याला माहिती का? तर यांचा उद्देश तो आहे की तळागाळापर्यंतच्या लोकांनी त्यामध्ये काम केलं पाहिजे, प्रत्येकाने त्यासाठी हे घेतली पाहिजे, भागीदारी घेतली पाहिजे, फक्त लाभार्थी राहू नये. त्यासाठी अशा पद्धतीची थीम यांनी हे केली होती. बारा ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय युवा दिन आहे, लक्षात ठेवा.
ओके, बारा ऑगस्ट इंटरनॅशनल युवा डे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. स्थानिक सरकार, समुदाय, विका युवक युवती यांचा सहभाग, त्यांची सर्जनशीलता, त्याचा या ठिकाणी वापर करून घेणं यामध्ये अपेक्षित आहे. पहिलं ड्रोन आधारित कृत्रिम पाऊस, क्लाउड सीडिंग म्हणतोय, त्याचा प्रयोग होतोय. कुठे होतोय? भारतामध्ये राजस्थान कृषी विभाग आणि जेन एक्स ए I company यांनी हा केलेला आहे. पाणी संकटावर मात करणारा हा या ठिकाणी एक जवळपास साठ ड्रोनचा वापर करून तिथे हा पाऊस पाडला जाणार आहे राजस्थान. ओके, गरुड दृष्टी प्रकल्प, असे प्रकल्प थोडीशी माहिती असली पाहिजे. मी आज एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय बघा, तुम्हाला युट्यूबला टाकलाय. गरुड, गरुडावर काहीतरी टाकलंय रे बरंच, ते एक प्रश्न आलेला आहे, गरुड भरारी की गरुडची काहीतरी आलंय एक वाक्प्रचार की म्हण, बघा जरा ते. ते गरुडावर बरंच काही गरुड पुराण त्या ठिकाणी गेलोय मी. आता एक गरुड दृष्टी काय प्रकल्प आहे बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला नागपूरमध्ये गरुड दृष्टी social media monitoring and cyber intelligence प्रकल्पाचं उद्घाटन करतायत. सोशल मीडिया बघा हा प्रकल्प काय आहे, यात जे हेट स्पीच आहे, फेक न्यूज आहे, ड्रग्स विक्री आहे, वित्तीय फसवणूक आहे, जातवाद उकसवणी आहे, म्हणजे हे जे काही फ्रॉड चालले ना ऑनलाईन, त्यावर नजर ठेवणारं हे गरुड दृष्टी बघा इंटरेस्टिंग आहे. त्यासाठी हा उपक्रम आहे. I P R J आहे ते पोलीस विभागाकडे या ठिकाणी हे विकसित करण्यात येत आहे नागपूरच्या, ते माहीत असलं पाहिजे. सायबर लॅबोरेटरी या ठिकाणी असणार आहे, बऱ्याच गोष्टी असणार आहेत, माहीत असावं. पुढे एज्युकेट गर्ल्सने दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार भेटलाय. मला वाटतं फारच महत्वाचा हा प्रश्न आहे. रॅमन मॅगसेसेवर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. Foundation to educate girls globally असं या संस्थेचं खरं म्हणजे नाव आहे. आशियातील प्रतिष्ठित सन्मान आहे हा. हा पुरस्कार जिंकणारी ही पहिली भारतीय संस्था. भारतीय संस्था दुर्गम भागातील शाळाबाह्य मुलींसाठी शैक्षणिक परिदृश्य बदलण्यासाठी एनजीओच्या अथक प्रयत्नांना हा पुरस्कार मान्यता देतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. या वर्षीचा पुरस्कार जो आहे त्यामध्ये मालदीवच्या शाहिना अली आणि उपेक्षित समुदायांना पाठिंबा देण्यासाठी फिलिपिन्सच्या फ्लेवेना अँटोनियो एल यांचा सुद्धा या ठिकाणी समावेश आहे असं म्हटलेलं आहे. अरे कस काय गोंधळ झाला याच्यात. चला तोपर्यंत मी तुमचं काहीतरी घेतो ना, असं थोडं थांबणार आहोत आपण. हम्म हे चालू होईपर्यंत मी काही प्रश्न तुमचे घेतो, प्रॉब्लेम येत नाही पण आता खूप दिवसानंतर आला. चला या ठिकाणी आपलं चालू आहे Current Affairs, पण थोडेसे तोंडी प्रश्न काही मी विचारतो तुम्हाला, तुम्ही उत्तर द्याल असं मला वाटतं. बाकी म्हणून सबब जर तर यापैकी उभयान्वयी अव्यय कोणते आहेत असा एक सोपा प्रश्न विचारतो माझा स्क्रीन चालू होईपर्यंत.
किंवा तो नसेल कळाला तर म्हणून हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे असं मला सांगायचं. चला पटकन, म्हणून कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे असा एक प्रश्न मराठीचा विचारतोय. Current Affairs आपलं चालू आहे, थोडंसं हे चालू व्हायला काही सेकंद लागतील किंवा मिनिटामध्ये होईल. ओके, तस्मात हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? चला उत्तर द्यायचे पटपट. ओके, कपिलजी म्हणतायत की दोन वर्षापासून तुमचे लेक्चर पाहत आहे, फायदा तर होणार ना मग? ओके, सरळ सेवेमध्ये खूप फायदा होतो आहे, ऐंशी प्लस स्कोअर फक्त तुमच्या लेक्चरमुळे येतो आहे. नक्कीच जे प्रामाणिकपणे करतील त्यांना स्कोअर भेटणार आहे. खूप साऱ्या मित्रांना धर्मदाय आयुक्तामध्ये चांगले त्या ठिकाणी स्कोअर आलाय. मी तुम्हाला त्याचं एक टेलिग्राम चॅनल बनवलंय आणि तुमचे स्कोअर घेतोय, टाकतोय मी त्याच्यावर, मी बघत नाही कोणाचं काय, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. टेलिग्राम चॅनल तुम्हाला Abhyas Katta ॲपवर त्याची लिंक मी टाकली होती आपल्या टेलिग्राम चॅनलवर, ते बघू शकतात. हा, कळतंय? पुढे प्रश्न विचारतो तुमच्यासाठी. घोडा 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 खेळू चला, घोडा घोडा खेळू चला चला मौज घडीभर करू चला. यामध्ये घोडा घोडाच्या खाली अंडरलाईन केली होती आणि तुम्हाला विचारलं तर कोणत्या प्रकारचा शब्द आहे? अभ्यस्त, सामासिक, पूर्ण अभ्यस्त, अंश अभ्यस्त. घोडा घोडा असा शब्द दिला आहे आणि तो कोणत्या प्रकारचा शब्द आहे असं विचारलंय. बघा, एकच शब्द रिपीट होत असेल तर काय उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे, उत्तर देता आली पाहिजेत. काय येईल? सरळ एकच वाक्य पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती होत असेल तर ते तो पूर्ण अभ्यस्त असतो. म्हणजे अभ्यस्त शब्दाचा तो प्रकार आहे आणि तो पूर्ण अभ्यस्त असतो हे तुम्हाला माहित असावं. त्यानंतर तुम्हाला उपसर्गांवर प्रश्न येतात. मोगलाई, नवलाई हे शब्द दिले होते आणि ते शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारातील आहे? मोगलाई, नवलाई, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक, अभ्यस्त असे ऑप्शन तुमच्या समोर होते. चला, काय आई आई हा प्रत्यय, ई हा प्रत्यय लागतोय, आई लागतोय खरं म्हणजे मोगलाई वगैरे म्हटलंय, काय होणार आहे ते? तो तो असणार आहे प्रत्यय, बरोबर? प्रत्यय घटित असा तो शब्द असणार आहे, लक्षात ठेवायचंय, काही विषय नाहीये. हसरा मुलगा, यामधला हसरा शब्दातील रा हा प्रत्यय कोणता आहे असं विचारलं होतं. हसरा मधला रा काय आहे? कर्तुवाचक, युक्तार्थक, क्रियावाचक, योग्यार्थक. रॅमन मॅगसेसे पर्यंत आपण आलो होतो ना. ओके, सगळा अभ्यास पाहिजे आपला. तुम्हाला परीक्षेमध्ये ते कसं करतात, जीकेचे पाच, मराठीचे पाच, इंग्लिशचे पाच, ती प्रॅक्टिस येईल. तुम्ही म्हणाल नाही नाही आता जीकेचा हे चालू आहे ना करंट, अचानक मराठीचं कसं आठवेल आम्हाला, तसं नाही चालत. आता हे एज्युकेट गर्ल्स नावाची ही जी संस्था आहे ना, ही सफिना हुसेन यांनी स्थापन केली. बघा, सफिना हुसेन यांनी स्थापन केली ही संस्था आहे, हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. सफिना हुसेन.
ते नाव लक्षात ठेवा इथे, त्या त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. पुढे मग त्या भारतात येऊन काम करतायत. पुढे पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते कर्तव्य भवनाचं उद्घाटन. कर्तव्य भवन, कर्तव्य भवन, कर्तव्य नसेल कदाचित ते, कर्तव्य भवन उद्घाटन जे आहे या ठिकाणी होतंय. कॉमन सेंट्रल सेक्रेटरिएट असं त्याला म्हटलं गेलंय. म्हणजे सचिवालय आहे ना केंद्राचं, त्याला कर्तव्य भवन असं यांनी नाव दिलं आहे. ते एक माहीत असं फक्त त्याला नाव काय दिलंय ते. सी I I ने गौरव बॅनर्जी यांची एम अँड ई परिषद अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. आता हे सी I I काय आहे फक्त ते आधी लक्षात घ्या. बघा, भारतीय उद्योग महासंघ असं याला म्हणतोय आपण. आणि सोनी पिक्चर्स नेटवर्क इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव बॅनर्जी यांची मीडिया अँड एंटरटेनमेंट राष्ट्रीय परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती या ठिकाणी होती आहे. सी I I म्हणजे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री, एक उद्योजकांची उद्योगांची एक महत्वाची संस्था म्हणून सी I I कडे आपण बघतो. गौरव बॅनर्जी त्या ठिकाणी त्या अध्यक्षपदी येत आहेत. नवीन नियुक्ती आहे, आपल्याला माहीत असावी. पुढे इतिहासकार रंजत रजत कांत रे यांचं निधन होत आहे. प्रसिद्ध इतिहासकार होते, विश्व भारती केंद्रीय विद्यापीठाचे माजी कुलगुरू होते. एकोणऐंशीव्या वर्षी निधन त्यांचं झालंय. किमान एवढं आम्हाला माहीत असावं. मग त्यांच्या नावावर इतर बऱ्याच गोष्टी आहे. एक इतिहासकार किमान एवढं तुम्ही लक्षात ठेवा, एक शिक्षक होते, प्रभावी वक्ते वगैरे होते, त्यांची व्याख्यानं प्रसिद्ध आहेत आणि त्यांची पुस्तकं जे आहेत ते सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. The Failed Community, Commonality and Mentality Before the Emergence of Indian Nationalism हे एक पुस्तक त्यांचं आहे. Social Conflict and Political Unrest in Bengal eighteen seventy five to nineteen twenty seven हे दोन पुस्तकं त्यांची आहे. त्यांचं इतिहासविषयक महत्वाचं संशोधन आहे, ते आपल्याला माहीत असावं. पुढे एम एस स्वामीनाथन शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषद. बघा, एम एस स्वामीनाथन यांच्या नावाने सात ते नऊ ऑगस्टमध्ये ही परिषद नवी दिल्लीला या ठिकाणी आयोजित करण्यात आली. नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान त्यांच्या हस्ते झाली. आणि स्वामीनाथन फाउंडेशन आणि टी डब्ल्यू एस यांनी फूड अँड पीस अवॉर्ड या ठिकाणी जाहीर केला आहे. आता ही परिषद कशासाठी होती? एक तर अन्न सुरक्षा, जागतिक कृषी विज्ञान आणि हवामान बदल यासाठी होती. आणि आपल्याला माहिती आहे स्वामीनाथन हरित क्रांतीचे जनक, त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी परिषद घेतली जाते आहे. विषय होता सदाहरित क्रांती, जैव आनंदाचा मार्ग, Evergreen Revolution the Pathway of Bio Happiness असं याचं थीम होतं. भारत रत्न सी सुब्रमण्यम ऑडिटोरियम त्या ठिकाणी नाव तिथेही झाली दिल्ली, एवढं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवू शकतात. पुढे फिल्म वासू, वासू नावाचा चित्रपट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. का लक्षात ठेवायचा आहे? स्टुडंट अकॅडमी अवॉर्ड फायनलिस्ट म्हणून याच्याकडे ओळखले जात आहे. लघु मानसिक नाट्यपट हा आहे. दोन हजार पंचवीसचा स्टुडंट अकॅडमी पुरस्कार त्याच्या उपांत्य फेरीमध्ये जातो आहे वासू. एवढं तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर इंटरेस्टिंग आहे कारण हा पुरस्कार सुद्धा महत्वाचा आहे.
त्याला एक म्हणजे विद्यार्थी चित्रपट क्षेत्रातला ऑक्स ऑस्कर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे तो महत्वाचा आहे. सिद्धार्थ हरिकुमार यांनी त्या वासूचं दिग्दर्शन केलेलं आहे. पंजाब किशोर न्याय कायद्यात सांकेतिक भाषा तज्ञांची नियुक्ती करणारं पहिलं राज्य. किशोर, किशोर म्हणजे काय? जे लहान मुलं असतात किशोर वयीन, त्यांच्या संदर्भातला कायदा सुद्धा आहे दोन हजार पंधराचा, म्हणजे त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाली त्यानंतर दोन हजार पंधरा आपण म्हणतोय. त्यांच्यासाठी दुभाषी अनुवादक आणि विशेष शिक्षकांना नेमणारं पहिलं राज्य ठरतंय या ठिकाणी पंजाब. आपल्याला माहीत असावं. मग ते समावेशक न्याय देणारा असेल, त्याचा विस्तार या ठिकाणी आहे, जिल्हा निहाय त्या ठिकाणी नेमणुका झालेल्या आहेत, धोरणात्मक संरेखन झालं आहे. अपंग व्यक्तींच्या हक्काचा कायदा दोन हजार सोळा जो बनवलेला आहे U N C R सीने आंतरराष्ट्रीय पातळीवर, त्याला सुसंगत अशी पावलं भारत या ठिकाणी उचलतोय असं आपल्या याच्यातून दिसतं. Chhattisgarh Mahasamund N I C U P G E खनिज पट्टा, बघा इंटरेस्टिंग आहे. नवीन शोध लागलाय कुठे? ते ठिकाण महासमुंद छत्तीसगड, त्या ठिकाणी निकेल वगैरे जे धातू आहेत, खनिज पट्टा म्हणून त्या ठिकाणी तो उदयास आलेला आहे. आणि इतर बाबी सुद्धा त्यांनी दिल्या आहे की त्यामध्ये शैक्षणिक संस्था वगैरे त्या कशा आहेत. खनिज क्षेत्रासाठी छत्तीसगड आपला आधीच माहीत आहे, पण त्यामध्ये भालूकोना जामनिडीह ब्लॉकमध्ये निकेल, तांबे आणि प्लॅटिनम यांचा जो ग्रुप आहे ते एलिमेंट्स त्या ठिकाणी सापडलेले आहे. म्हणजे आपण छत्तीसगडला आधी भूगोलामध्ये वाचलेलं असतं, पण हा नवीन शोध या ठिकाणी महत्वाचा असणार आहे, तो लक्षात ठेवा. कबाग यानो अरुणाचल महिला माउंट किलिमांजरो सर करते आहे. माउंट किलिमांजरो कोणत्या खंडामध्ये आहे आणि ते सर करणारी महिला, तिचं नाव कबाग यानो, जी अरुणाचल प्रदेशची आहे. ओके, ते माहीत असावं, कबाग यानो. मग हटके चर्चेतली व्यक्ती विचारली जाते, वाचन केलं असेल तर मग आपलं उत्तर देता येतात. कबाग यानो किलिमांजेरो सर करणारी आफ्रिकेतलं हे एक महत्वाचं शिखर आहे, ते सर करते आहे ही या ठिकाणची महिला. आणि सेवन समिट्स मिशनचा या ठिकाणी एक भाग म्हणून या शिखराकडे बघितलं जातं. अठ्ठावन्नशे पंच्याण्णव मीटर एवढी त्याची उंची आहे. टांझानियामध्ये एक बर्फाच्या याच्यात असलेलं हे शिखर आहे, तो एक म्हणजे ज्वालामुखीच आहे तो, पण ते उंचावर आहे फार, ते माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय, पुढचा मुद्दा आहे दिल्ली विधानसभा संपूर्ण सौर ऊर्जा वापरणारी पहिली विधानसभा, माहीत असावं. हे इंटरेस्टिंग आहे, हे हटके आहे. विधानसभा पूर्णतः सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा या ठिकाणी आहे आणि तिथलचे मुख्यमंत्री जे आहेत त्या या ठिकाणी ही घोषणा करता आहेत. एक पाचशे किलोवॅट हे आणि त्या ठिकाणी जे कागदांचं बिल वगैरे त्यासाठी यायचं त्यामध्ये बचत होईल असं यांचं म्हणणं आहे. पुढे अन्नू इराणी पोलंडमध्ये भालाफेकीमध्ये सुवर्ण पदक. बघा खेळाडूंवर मी तुम्हाला बोललो होतो की वैयक्तिक खेळाडूंवर सुद्धा प्रश्न येत आहेत आणि त्यामध्ये आता अन्नू राणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, भालाफेकीमध्ये ही खेळाडू आम्हाला लक्षात ठेवायची आहे. ओके, सुवर्ण पदक जिंकते आहे, आपल्यासाठी एक अत्यंत अभिमानाची ही बाब आहे. हा अन्नू राणी त्रेसष्ट पॉईंट ब्याऐंशी मीटर एवढा भाला फेक तिने केलेला आहे आणि त्यामध्ये ती एक पहिली खेळाडू आहे जी साठ मीटर प्लसचा भाला फेकते आहे. पुढे अंतिम फेरी जी आहे वर्ल्ड चॅम्पियनशिपची तिथे सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये दोहा या ठिकाणी ती पोहोचणारी पहिली भारतीय होती. त्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष ठेवावं लागेल, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो आणि महत्वाची व्यक्ती आहे. जगातली पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित बँक रीट बँक. बघा ए आय, सध्या ए आयचा बोलबाला आहे आणि तुम्ही सुद्धा त्याचा वापर करत असणार आहात. आर वाय टी जगातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित बँक कुठे? मलेशियामध्ये. बघा मलेशियामध्ये बँकच सगळी ए आय चालवणार. मलेशियाने या ठिकाणी घोषणा केली आहे, एवढंच लक्षात ठेवा. याच्यावर अतिरिक्त तुम्ही वाचू शकतात. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सगळं या ठिकाणी बँकिंगचं काम हे करणार आहेत. आर अश्विन I P L मधून निवृत्त होतोय, बस निवृत्तीवर जास्त नाही आपण बोलणार, त्याची कारकिर्दीबद्दल काही गोष्टी थोडक्यात. तो एक खेळाडू बॉलर गोलंदाज होता, एवढं लक्षात ठेवा. अनंतजीत सिंग नारुका पुरुषाच्या स्कीट स्पर्धेमध्ये सुवर्णपदक. बघा आता इथे सुवर्णपदक भेटतंय आपल्यासाठी ते जास्त महत्वाचं आहे. नाव काय आहे? अनंतजीत सिंग. बघा अनंतजीत सिंग नारुका, खेळ माहीत असावा, भेटणारा पदक माहीत असावं, दोन गोष्टी माहीत असणं गरजेचे आहेत. नेमबाज आहे तो एक, आशियाई गेम्स असेल किंवा आंतरराष्ट्रीय विश्वचषक स्पर्धा त्या ठिकाणी तो भारताच्या पुरुष संघाचं प्रतिनिधित्व करतो आहे, माहीत असावं. आणि त्याने या ठिकाणी सर्वाधिक पदकं जिंकलेले आहेत. ते पंचवीस वर्षीय फक्त आणि अत्यंत महत्वाचं आपल्यासाठी परीक्षेच्या दृष्टिकोनातून तरी. पुढे मी जातोय नेपाळमधील पंचथर जिल्ह्यातील हेवा खोलावर सत्तर मीटर लांबीचा मॉड्युलर पूल बांधण्यात आला आहे. नेपाळमधला पंचथर जिल्हा, सत्तर मीटर लांबीचा पूल या ठिकाणी का महत्वाचा आहे? कारण भारताच्या सहकार्याने हा बांधण्यात आला. याचं उद्घाटन या ठिकाणी केले गेले, यामध्ये भारताचे राजदूत इथे उपस्थित होते, म्हणजे भारताचं सहकार्य आहे. त्यामुळे कोशी प्रांत पंचथर जिल्ह्यातला हा पूल, खोला नदीवरचा हा पूल आपल्याला माहीत असावा नेपाळमधला. ओके, महत्वाचा आहे. मेची महामार्गावरचा हा पूल आहे आणि उत्तर दक्षिण त्या प्रांताला, कोशी प्रांताला जोडणारा आहे. सर्वात लांब मॉड्युलर पूल म्हणून नेपाळमधला याच्याकडे बघितलं जातं. भारतातलं पहिलं शंभर टक्के डिजिटली साक्षर राज्य कोणतं? बघा भारतातलं पहिलं शंभर टक्के डिजिटली, मुख्यमंत्री पिनराई विजयन, पी विजयन म्हणतो आपण, केरळ हे राज्य आहे. डीजी केरळ, डीजी केरळम असं त्यांनी त्या कार्यक्रमाला नाव दिलं होतं आणि त्यातून ते सगळे नागरिक त्यांना ई सेवा कशी घेता येईल त्या अनुषंगाने यांनी सर्व्हिस पुरवलेली आहे, ते उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. केरळ आधी सुद्धा आपण बघतोय की भारतामधलं पहिलं साक्षर राज्य केरळच झालं होतं आणि आता ते डीजी साक्षर सुद्धा केरळच होत आहे. म्हणजे केरळ नेहमी इतर सगळ्या राज्यांपेक्षा पुढे असलेलं आपल्याला दिसतं, लक्षात ठेवा. प्रश्नांचे उत्तर देताना थोडंसं लॉजिक तुम्ही या ठिकाणी लावू शकता. पुढे स्वच्छ कुरुक्षेत्र मेरा कुरुक्षेत्र मेरा अभियान, अभिमान अभियान. बघा आता तुम्हाला फक्त एवढं विचारलेलं हे अभियान कशा संदर्भातलं आहे, नावातच काय हो, स्वच्छ कुरुक्षेत्र. नायब सिंह सैनी हरियाणाचे कुरुक्षेत्र कुठे आहे, हरियाणामध्ये त्यांनी सुरू केलेलं हे महत्वाचं अभियान आहे, एवढंच लक्षात ठेवा. इथे हे काही देश पातळीवरचं नाहीये, फक्त तेवढ्या त्या भागापुरतंच आहे. पण काही वेळेस असे स्पेसिफिक जिथून इतर राज्यांना दिशा भेटेल असे काही उपक्रम तुम्हाला विचारले गेले आहे दुसऱ्या राज्यातले. भारतातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव कोणतं बनतंय, तर नागपूर जिल्ह्यातलं सातनवरी हे गाव, लक्षात ठेवा. भारतातलं पहिलं आहे ते, भारतातील पहिलं आहे. मुख्यमंत्री उद्घाटन करतायत. तिथे स्मार्ट शेती झाली, डिजिटल शिक्षण झालं, आरोग्य सेवा आल्या, स्मार्ट पायाभूत सुविधा आल्या. त्याच्यानंतर प्रशासकीय आणि वित्तीय सेवा अठरापेक्षा जास्त, सगळं आत्मनिर्भर भारत ती संकल्पना आहे. ग्रामीण भागातील जीवनमान सुधारण्यासाठी हे गाव आपल्याला माहित असावं. भारतीय वंशाच्या कृषांगी सोहता इंग्लंड आणि वेल्समधल्या सर्वात कमी वयाच्या सॉलिसिटर बनता आहेत. कृषांगी सोहता नाव लक्षात ठेवा. पुन्हा काय होतं मग परीक्षेला प्रश्न येतात, आपण नीट वाचत नाही, आपण म्हणतो सर हे वाचलंच नाही हो, हे कुठून आलं होतं. काही काही तर म्हणतो तुम्ही शिकवल्यामधलं काहीच नाही आलं. अरे मी ते शिकवतोय, ते सगळं वाचणं बघणं. आता मी याच्यावर अजून तीस प्रश्नांची एक टेस्ट बनवली आहे आणि मी प्रत्येक महिन्यावर घेतोय हे लेक्चर. तुम्ही बघतायत का? तुमच्या बॅचमध्ये सगळं देतोय मी, तुमचं बघणं महत्वाचं आहे. ओके, इंटरेस्टिंग. तर या ठिकाणी ही कृषांगी मेसराम इथे म्हटलं, इथे सोहता म्हटलं आहे. त्यांचं इकडचं तिकडचं दोन्ही आडनाव असू शकतात कदाचित. ओके, पंधरा वर्षी अभ्यास सुरू केला होता, अठरा वर्षी पुढे पदवी मिळवली होती. पश्चिम बंगालमध्ये जन्मलेले आहे, तिकडे संयुक्त अरब अमिरातमध्ये राहत होत्या. The open युनिव्हर्सिटीमधून कायदा शिक्षण घेत आहे. त्यांचा थोडा इतिहास त्या ठिकाणी दिलेला आहे. एकशे तिसावं घटनादुरुस्ती विधेयक काय आहे बघा, एकशे तिसावं माहीत असावं, हे घटनादुरुस्ती विधेयकांवर प्रश्न आलेले आहेत. काय तरतूद आहे? पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि केंद्रीय किंवा राज्यमंत्री यांना गंभीर गुन्ह्यासाठी जर अटक झाली आणि तीस दिवसाच्या आत जर त्यांना जामीन मिळाला नाही तर त्यांना पदावरून मुक्त केले जाईल. ही फार महत्वाची तरतूद आहे एकशे तिसावं घटनादुरुस्ती विधेयक. म्हणजे राजकीय उत्तरदायित्व वाढवण्याचा आणि प्रशासनामध्ये पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. चांगलं विधेयक आहे. मग हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मांडलं वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला. पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री यांना सुद्धा पदावरून जावं लागू शकतं. ही फार महत्वाची तरतूद आहे एमपीएससी किंवा इतर सगळ्याच परीक्षांच्या दृष्टीने फार महत्वाची तरतूद आहे. घटनात्मक सुधारणा कलम पंच्याहत्तर, एकशे चौसष्ट आणि दोनशे एकोणचाळीस ए मध्ये त्या कलमांमध्ये सुधारणा होईल. म्हणजे कोणत्या कलमासंदर्भात असणार आहे तेही माहीत असणं फार गरजेचं असतं. पुढे विरोध याला का झाला काय नाही याच्यावरच्या चर्चा तुम्ही जेव्हा अधिवेशन चालू होतं तेव्हा ऐकलेल्या असू शकतात. पुढे वाराणसी भारतातलं पहिलं शहर बनलं आहे ज्याने रेल्वे ट्रॅकच्या दरम्यान पोर्टेबल सोलर पॅनल बसवले. बघा, हे हे रेल्वे त्या ह्याच्या ट्रॅकच्या मध्ये सोलर पॅनल बसवले. कुठे? वाराणसी. जबरदस्त, तेवढंच लक्षात ठेवा. मग ते किती पॅनल, काय पॅनल, त्या सगळ्या गोष्टी आहे, पण तिथे बसवलेलं आहे. आरंभ बॅच कंबाईन ग्रुप सी साठी आहे, प्री साठी. हा पशुधन परीक्षेची बॅच चालू आहे, पोलीस भरतीची अर्जुन बॅच आहे, नगर परिषद, मनपा, सरळ सेवा, सगळ्या बॅचेस या ठिकाणी आहेत. तीस मुद्दे बघितले आपण ऑगस्ट महिन्यातले, आणि मला असं वाटतं यातून तुम्ही बरंच काही शिकत जाणार आहात. अभ्यास करत राहा. तुमचे ॲपमध्ये मी लेक्चर अपलोड करतो आहे, लाईव्ह सेशन मी घेत राहणार आहे, आणि तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघत चालायचे. तुम्हाला नोट्स देतो मी Abhyas Katta ॲप्लिकेशन वर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला नोट्सही पुरवते, ते आहे वाचा आणि मॅक्झिमम त्या ठिकाणी वेळेचा प्लॅन करून अभ्यास करा. वेळ फार महत्वाचा आहे. चला सगळ्यांना शुभेच्छा. उद्या रात्री पुन्हा लाईव्ह येऊया आणि दहा नऊ वाजता मी घेतो पुन्हा उद्या रात्री. सध्या मी एकच लाईव्ह घेतोय, कारण की मी जरा शॉर्ट व्हिडिओज तुमच्यासाठीच बनवतोय. युट्यूबला तुम्ही बघत चालायचे, खूप तुमचं रिव्हिजन त्या ठिकाणी होणार आहे आणि मी खूप अभ्यास करून प्रत्येक प्रश्नाचा अनालिसिस करतो. एक दोन मिनिटामध्ये, एक ते दोन मिनिटामध्ये तुम्हाला एक एक कन्सेप्ट क्लिअर होत जाणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.